आणि घोटचा सर्जा वाय. मथुर आणि शमा. चला आज बिंदोरचं मैदान बघायला जायचं आहे. आम्ही रातचे झाले आहो. गाईज, आम्ही पण रेडी झालो, बैल पण रेडी आला. आता आम्ही जातो डायरेक्ट अड्ड्यांना, तुम्हाला भेटताव. निस्ता मारायला धावतो. चला गाईज, टेम्पो पण निघले, आता आम्ही पण निघतो.
आम्ही पण निघतो.
आम्ही पण निघतो मस्त ऊन खायला. आज फिट मजा आहे, टॉपच्या शर्ती आहेत एकदम. अड्ड्यान आलो तो तयार बियार झालो. मग बोलले ना ऊन तगडा असेल, तगडा ऊन आहे एकदम पॉवरफुल वाला. पावसाचा पण थेंब नाही, पावसा पण फुल ऊन आहे इथं. मग टॉप गिअर मग नाही इकडे श्यामा आणि जाम बाईला आल्या. चला गाईस, पाठी दाखवायला आणला बैलाला.
सचिन शेठ मागे कापे भिवंडी यांच्या श्यामाची एंट्री मैदानात, आपलं हार्दिक स्वागत. गुरुनाथ शेठ देसले, शहापूर तालुका अध्यक्ष, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. शेठ मंगाजी ओले, सचिन शेठ गरज ओले, तसेच भगवान शेठ गुराव, नारायण शेठ डामचे, विलास शेठ, दिनेश शेठ गाडगे, लक्ष्मण शेठ गायकवाड, राजू शेठ तराव, सचिन शेठ पाटील, राजू शेठ गरजते, उमेश शेठ मस्के, भगवान शेठ चंचे.
तर गाईज, अख्खी मुंबईची बैलाच दिसतात सगळी सगळी सगळी, म्हणजे आज बघायला मजा येईल. चला, लय आहे ऊन आहे कडक एकदम पॉवरफुल वाला. बाईला पण मस्त लावले सावलीमध्ये अर्ध्या तुला. तर गाईज, मोबाईल पण पीठ तापले आणि मी पण पीठ तापले, फुल गरम होतो.
दोन गाड्यामध्ये लढत झाली बघा, कशा जोरावर लढत झाली. आत्ताच्या शर्यतीत टाळी पाहिजे. धन्यवाद. निघाला नेतलासकरांचा. अरे खुश बघा बघा, आमच्याकडे बिंजोला बंद होत नव्हता. सागर शेठ कांदवे लोहगाव व शरद प्रतिष्ठान अनवली, फक्त बैलजोडी.
डुंगी एक्सप्रेस नंदे.
जे हनुमान प्रसन्न, अगदी प्रसन्न खुलारे गौरव शेठ चव्हाण घोसाळकर आजच्या मैदानात जोड वगैरे.
चला, मन्या भाई पण आलेला आहे.
स्वागत आहे, धन्यवाद. या उमेश शेठ मध्ये चौक आणि मनीष शेठ माले चौक, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
मन्या.
सुंदर मालक मकुल शेठ ठोंबरे कोणेगाव, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. मिस्टर इंडिया बैलांचे मालक, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांची देखील गाडी पायथ्यावर चालली बघा, रिंजोरची महत्वपूर्ण गाडी आहे.
तर गाईज, गाडी सुटलेली आहे. अरे, त्या बाजूला गेली.
कुमारी सोनाली संदीप शेठ पाटील देवीच्या बडा. परंतु एक प्रशांत पवार पाले बुद्रुक यांना आजच्या मैदानात जोर लागले.
तर मथुरची पण लगेच शर्यत आहे.
आणि सोमेश पाटील फक्त पदरीच्या रोजी दोन मागता शर्यत चालू आहे मैदानामध्ये. सुंदर दोन्ही गाड्या पळत्यात, दोन्ही ड्रायव्हर सुंदर गाड्या आणतात बघा. आकाश शेठ बोलवले, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. इकडे जावल्याकरांचा साई निघाला.
उजवी ना डावी आहे ना ते पाशी ते ना पाशी.
मोनिया, मोनिया, मोनिया.
आणि बघा, सुंदर गाडी मैदानात जमली आणि तुळजाभवानी प्रसन्न साई निलेश भैया पाटील खांडस बारामती यांना आजच्या मैदानात जोर मारले आणि गावठी प्रसन्न शिवम योगेश पाटील उसाटणे ही सुंदर अशी गाडी मैदानात धावणार आहे बघा.
जिंकला मन्या बाय.
आज चालले सर समोर.
प्रेम डावी घेतो इथे उजवी. हा,
डावी झाली.
अरे खूप सुंदर मैदानात सुंदर शहर जमलेल्या आणि गावदेवी प्रसन्न शिवम योगेश्वर पाटील.
डावी डावी इथे उजवी इथे.
आणि सुंदर मैदानावर लक्ष द्या, सुंदर गाडी, सुंदर शर्यत चालू आहे बघा. चला, सुपर फास्ट पळतात. कशी लढत आहे बघा. बघा कसं इकडे लुक्का पळतोय. सुंदर गडामध्ये सुंदर लढत आहे आणि पंकज ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व आत्ताच्या शर्यतीमध्ये उंची यांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि बच्चा निघाला तिकडे पळण्यासाठी बघा. कृष्ण शंकर कटेकर फांगरपडाकरांचा बच्चा.
मथुर.
त्यांना या ठिकाणी जोर भरले. ते संतोष माता प्रसन्न, ते संतोष माता प्रसन्न आशिष बाबरा पडले आताही पनवेल. गाडी आली पाहिजे. प्रेक्षक तीन कॅमेरे. बघा पुन्हा माध्यमावर मागून महत्वपूर्ण लक्ष द्या. गाडी आली पाहिजे सुंदर शर्यत.
तर बिंदूरचा गुलाबचा मानकरी झालेला आहे. इथे शर्यतीला चालवले.
रिया जयशेठ शिंगणारे ममदापूर फुलाल. ठीक आहे, गाडी सुटली बघा पाहिजे कृपया. सुंदर गाडी पळते बघा. गाडीला कस्टर पळतोय. गाडी आली पाहिजे. सुंदर लढत मान्य केलेला आहे म्हणून तो निकाल आपण आता घेतोय. जी मगाशी पेंडिंग होती जी गाडी कोनगाव भिवंडी आणि इकडे आपले संदीपभाई माने बोलतात या गाडीचा व्यवस्थित कॅमेरा कव्हर करता आला. कर्तव्य प्रसन्न बनला शांताराम पवार मोठी भिंगार, अर्जुन संदीप पावशे डायघर. आणि खुश खबर बघा, आपण ज्या शर्यतीची वाट बघतो ती शर्यत पुन्हा एकदा मैदानात जमली. आमच्याकडे पिंजरला नव्हता आणि तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स अध्यक्ष परीट चिंचपाडा पनवेल फक्त 22 बाय 22 दोन बाजूला एक कोटी होते. रानुमाता प्रसन्न करत अशी गोपीनाथ महाराज जितेकर दापोली पनवेल. आणि रेंजरच्या वदलाचे मानकरी एकवीरा प्रसन्न वीरा महेश मात्रे पनवेल. हे बिंजोरच्या वदलाचे मानकरी आपल्या अभिनंदन 100 बक्षीस आपलं अभिनंदन.
इथं बैला जिंकलेले आलेले आहेत आणि अर्धे चालले शर्तीना. इकडं पण बरेच बैला जिंकलेला, इकडं पण जिंकलेला, नुसता गुलालच गुलाल. आणि आपण बसले आराम करायला, कारण की जाम ऊन लागतं आणि आपण तसा इथं उन्हामध्ये जाऊ, एवढा ऊन लागतं खतरनाक. अरे बाबा, हो हो, इकडं पण एक जिंकले चाललेलं आहे. खतरनाक बैल दिसतं, काली बैला डेंजर दिसतं. ब्लॅक टायगर शंभू आहे मागं, गुलालाचा मानकरी झाले. तर डबल आहे का बघू आपण. इकडं बैल चालला शर्तीला आणि आपण टेम्पोच बसले अजून. आपल्याला ब्लॉग अपलोड करायचा आहे म्हणून आपण टेम्पो बसले. इथं रेंज आहे 5G. इथं दुसरा अड्डा अख्खा हिंडलो, कुठंच नेटवर्क नाही. मथुरचा आराम चालू आहे. मथुरची शर्यत थोडक्यात गेली. त्यामध्ये आता डबल आहे, आता तो पबजी प्यार आहे. शर्यत बघायला लई मजा येईल. बघू शकता इकडं फाटे एकदम सुंदर अशी. इथं स्टेज आहे आणि इकडं बैला थांबायला येतात. इकडं पीठ बैला जाम गाड्या सुटतान जातान सुटतान जातान चालूच आहे, कंटिन्यू चालू आहे. आताच नेलता वासराला, झाला अर्धा तास. वासरू आणि गुलाल मारलेला आहे. सगळी थकल्यान. आता पण टेम्पोले आनंद घेतो आणि इकडं बैल चालला शर्तीला. आणि इकडं काय नजारा इथल्या भारी दिसतं, कारण की जिंकलेलं बैला पण दिसतात आणि इकडून गाड्या आल्या पण सुसाट दिसतात लगेच. त्याच्यामध्ये कडक ऊन आहे एकदम टाईट आणि डबल चालला ब्लॅक टायगर शंभू. शंभूची आता दुसरी शर्यत आहे.
गायकवाडकरांचा बादल निघाला बघा. शिवम योगेश पाटील उसाटणे हे बिंजोर. हा आताच्या शर्यतीमध्ये लौकिक संदीप पाटील वाचुली घराते आपण शर्यतीमध्ये विजय झाला. धन्यवाद. बघा पुन्हा पाहिजे लक्ष द्या. सुंदर गडामध्ये सुंदर लढत आहे. दोन बाजूला 11,000 बरोबर. या ठिकाणी मैदान तर सुंदर मिळला आणि ऊन पडला व्यवस्थित, म्हणून मी विनंती करतो सर्व.
राहुल भाई नाही ना आला?
नाही आला.
बघ गर्दी आता.
आता ती बघ, पब्लिक बघ कशी मध्ये आली बघ.
चला, जमलेल्या गाड्या सर्व पाठीवर जाऊ द्या. आणि खुश खबर बघा, बिनजोडला नव्हता. सौरभ नाना लोंढे कारुंड्याचा रोजी दोन बादला 18,000 रक्कम सायकल
नाही दिसत. पब्लिक आले खाली.
नाही ना, पब्लिक आहे समोर.
अशी प्रेक्षणीय शर्यत मैदानात जमले बघा. भिवंडीवाले गाडी करा, भिवंडीवाले.
बघ गाडी मग.
आणली बाबा.
अगं बसवा प्रसन्न मेवाली अंबरनाथ हे गुलालाचे मानकरी. त्याला कारुंडा येईल, त्यांच्याकडे 100चं बक्षीस. कारुंडेवाले, भिवंडीवाले गाडी करा, भिवंडीवाले. कारुंडेवाले आपलं जोर झाले या. आणि बोलत गो दोंडे तालुका यांना सोड झालेली आहे. ऐका, अगदी प्रसन्न सावळे एंटरप्राइजेस, रमेश शेठ कडू, भातोडी.
का रे, पब्लिक मध्ये उभी राहिली पैठ्यान.
माणसवाले पहिले जाऊ द्या, आपला जोड निघाले. माणसवाले ही शरद देऊ जाईल.
सुटली सुटली. मथुरची काही शर्यत आहे. मथुर आणि घोटचा सर्जा. आणि घोटचा सर्जा वाय.
मैदान शरद चालू आहे मैदानामध्ये, सुंदर शरद चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
आणि उजवी साईड
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. पाठीच्या आतमधून एवढा
घोटचा सर्जा आणि मथुर जिंकले आहे.
चालकाचा मालकाचा इतिहास आहे. धन्यवाद. पाठीच्या आतमधून कृपया जरा सहकार्य करा. प्रसन्न एकवीराई प्रसन्न RR Yusuf Shaikh. ठीक आहे. एस के ग्रुप चिखले पनवेल हे विजयच्या गुलालाचे मानकरी किरण शेठ, आपलं अभिनंदन आहे.
तब्येत कमी होईल की रट्याचं.
मिता शाहूशेठ चौधरी काठी टोलना. प्रसन्न कुमारी जीविका सुमित पडेल देसाई, आयुष सदानंद पडेल, पिंटू शेठ पडेल, भोगाव साई तावी, दोन बादला 15.
कमल शांताराम जाधव, चिंचवली खोपोली, हे इंदोरचं गुलाब.
ओ ओ ओ.
सुरू आहे. चार बैलामध्ये लढत सुरू आहे. बिंजोरचा खेळ म्हटलं की मुंबई. राष्ट्रवादी यांच्या पब्लिकचा लाडका सर्जा, इंदोरच्या गुजरातचा मानकरी त्यांच्याकडे गाडीवर जातोय.
ए मथुर.
विगारबाज बैल, त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. ड्रायव्हरची कमाल आहे, बैलांची कमाल आहे. मैदानामध्ये लढत आहे, दोरगडामध्ये लढत पाहायला मिळते. लढत सुरू आहे तिकडे पबजी लढत आहे आणि लढत झाली. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
अरे.
निकाल.
पबजी आणि मथुर गाडी मारलेली आहे. आणि सुंदर अशी लढत झालेली आहे. ओ ओ. ते टॉप गिअर मथुर जिंकलेला आहे. धबाधब गाडी नुसती जवळच्या धबाधब जात होती. काय गाडी असे वाटले का याच्यान जाल, पण नाही गेली बाई. पेंडिंगला ना, पबजी पेंडिंगला लय डेंजर काम आहे, कोणाला सुटत देणार नाही तो.
बक्षीस त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि हर्ष हर संदीप शेख केरुमाता प्रसन्न, हर संदीप शेख केने व रोशन शेख केनी चिंचपाडा वाघिलवाडा पनवेल कुमार शेख हे गुलालाचे मानकरी, त्यांच्याकडनं पुन्हा एकदा 100चं बक्षीस. पुन्हा माहिती बरं का, लक्ष द्या. दुर्गा आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या
चला काही मी पण चाललो घरी. आम्ही आता ते झाल्या शर्ती बऱ्याच झाल्या, तर मी पण जातो घरी.
आणि
चला बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.